महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नेते माजी मंत्री रामदासभाई कदम यांच्या मागणीनुसार उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री उदय सामंत तसेच आमदार योगेशदादा कदम यांच्या सहकार्याने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून तसेच पंचवीस पंधरा आणि बारा अडतीस या योजनेच्या शासकीय निधीतून घाणेखुंट गावासाठी तब्बल तीन कोटी अडतीस लाख इतका निधी मंजूर झालाय. तरी खेड गुहागर विधानसभा तालुका प्रमुख अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेनेच्या आधिपत्याखाली विविध विकास कामांचा धूमधडाका शिवसेनेच्या माध्यमातून सुरू असून जनतेला दिलेला शब्द शिवसेना पूर्ण करत आहे अशी प्रतिक्रिया यावेळी उपस्थितांनी दिली आहे. तरी घाणेखुंट गावासाठी तब्बल तीन कोटी अडतीस लाख रुपये मंजूर झालेल्या या कामामध्ये जिल्हा परिषद रोड सोनगाव कोतवली ते पेठारी रस्ता डांबरीकरण करणे, जिल्हा परिषद रोड सोनगाव कोतवली ते दिनेश कदम यांच्या घरापर्यंतचा रस्ता डांबरीकरण करणे, जिल्हा परिषद रोड सोनगाव कोतवली ते डॉक्टर सोळगावकर यांच्या घरापर्यंतचा रस्ता डांबरीकरण करणे, जिल्हा परिषद रोड सोनगाव ते कोतवली मारुती मंदिर रस्ता डांबरीकरण, पांडुरंग धापसे ते तळेवाडी स्मशानभूमी रस्ता डांबरीकरण, मौजे घाणेखुंट गावदेवी ते नितीन धापसे यांच्या घरापर्यंतचा रस्ता डांबरीकरण, मौजे घाणेखुंट जिल्हा परिषद मुख्य रोड ते रत्नाकर खेराडे भिकू खांबळ यांच्या घरापर्यंतचा रस्ता डांबरीकरण करणे, सुर्वेवाडी ते बौद्ध विहार रस्ता डांबरीकरण करणे, जिल्हा परिषद मुख्य रोड ते गवळीवाडी रस्ता स्मशानभूमी डांबरीकरण करणे, जिल्हा परिषद मुख्य रोड ते गोकुळ सोनावणे यांच्या घरासमोर संरक्षण भिंत बांधणे, गणेश धापसे यांच्या घरापासून हनुमान मंदिर पाखाडी बांधणे आणि सोनू धापसे ते घाणेखुंट मधली वाडी पाखाडी बांधणे यासाठी या निधीचा वापर करण्यात येणार आहे.